आजचा दिवाळीचा पहिला दिवस. आजपासून दिवाळीची सुरुवात होते. तर आज पहिला दिवस म्हणजे वसुबारस. वसुबारसच्या दिवशी आपल्याला गाई आणि वासराची पूजा केली जाते. तर आपण गाईला ओवाळायचं, तिच्या कुंकू हळद लावायचं, अक्षता टाकायचा, तिच्या पायावरती पाणी टाकायचं आणि तिला गोड असं नैवेद्य खाऊ घालायचं. तर आजच्या दिवशी आपण गाईची जी तिची पूजा ही आपल्याला जे आपले आई वडील आहेत किंवा जे जुने लोक आहेत ते आपल्याला सांगतात की पुढचं जे रिवाज असतो, रीतिरिवाज कसं चालायचं, सण उत्सव कसे साजरे करायचे, हे त्यांच्या म्हणण्यानुसार आपण चालत असतो. तसं आम्हालाही आमच्या पूर्वजांनी सांगितले की वसुबाराच्या दिवशी गाईची अशी पूजा करा आणि त्यांचं एक गीत ते म्हणत असायचे त्या दिवशी, दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाचा, आई बापाचा. अशा प्रकारे वसुबारसची पूजा केली जाते.
सगळं.